नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी काल रात्रीच्या जेवणासाठी बनवली ती मस्त असं चमचमीत झणझणीत मिसळपाव. पण ही मिसळ मटकीची नसून मुगाची आहे. खायला खूप चविष्ट लागते, कारण मुगाचं एकदम असं त्याच्यामध्ये रस उतरतो आणि खायला खूप मस्त लागते, एकदम तर्रीदार होते. चला तर मग याची रेसिपी बघूया. इथे मूग माझ्याकडे मोड आलेले आहेत. हे मूग मी एक दिवस भिजवले होते, नंतर त्याला मोड आणले आणि असे त्याच्यामध्ये थोडेसे हरभरे घातले. त्याने काय होतं, मध्ये मध्ये हरभरे दाताखाली आलं की खूप छान लागतं चवीला. तर मी इथं काय केलेलं आहे, असा बारीक उभा चिरलेला कांदा घेतला, कढीपत्ता, थोडंसं सुकं खोबरं, कोथिंबीर, इथे धने आहेत, लसूण, तीळ आणि एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आता इथे एक कढई गरम करत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात अगोदर मी तीळ भाजून घेणार आहे. आता आपण हे मसाले भाजताना, जे काही सुके मसाले आहेत ते भाजताना अजिबात तेलाचा वापर करणार नाही आहेत. कमीत कमी तेलात एकदम अशी तर्रीदार चमचमीत झणझणीत मिसळ तयार होते. तीळ भाजलेले आहेत ते काढून घेतले. 2च मिनटं फक्त तीळ भाजायचे, जास्त वेळ नाही भाजायचे. नंतर त्याच्यामध्ये धने टाकले. धने पण 1-2 मिनटं फक्त परतून घेतले. धने काढले की त्याच्यामध्ये सुकं खोबरं घातलं. खोबऱ्याचे असे काप करून घेतले. तुम्ही खिसून घेतलं तरी चालेल. खिसलेलं खोबरं लवकर बारीक होतं, सॉरी लवकर भाजलं जातं. खोबरं पण असं लाल होईपर्यंत परतून घेतलं तर खोबऱ्याला जास्त वेळ लागतो, 5-6 मिनटं जवळजवळ लागतात. असे डाग पडायला लागले की खोबरं काढून घेतलं. नंतर त्याच कढईमध्ये अगदी शेवटी आपण कांदा घालणार आहोत. कांदा भाजताना पण एक 5-6 मिनटं लागतात जवळजवळ, पण त्याच्यामध्ये तेलाचा वापर अजिबात करायचा नाही. बघू शकता कारण त्याचा कलर चेंज झालेला आहे. कांदा पण चांगला भाजला गेलेला आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे सगळं काढलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, एक आल्याचा तुकडा आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या हे घालून मिक्सरला वाटून घेतलं. थोडंसं पाणी घालणार आहे, म्हणजे हे चांगलं एकजीव होईल. बघू शकता पाणी घालून वाटल्यानंतर एकदम अशी प्युरी झालेली आहे. आता त्याच कढईमध्ये अगदी फक्त 2 चमचे मी तेल घालते. मिसळीचा कट करतोय म्हणून अजिबात तेलाचा वापर जास्त करायचा नाही. नंतर त्याच्यामध्ये जी तेल घातलं, जिरी मोहरी घातली, जिरी मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये जे आपण मसाले वाटून घेतले होते मिक्सरला ते घालायचे. आता आपण त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे, त्यामुळे मसाले जरा भाजायला थोडासा टाईम लागतो, पण मसाले चांगले तेलावरती भाजून घ्यायचे, अजिबात कच्चे राहिले नाही पाहिजेत, नाहीतर मग त्याचा कच्चेपणा भाजीत जाणवतो. तेल सुटेपर्यंत मसाले बघा मी भाजून घेतलेले, जवळजवळ अर्धा मसाला झालेला आहे आपला. तर त्याच्यामध्येच हा माझ्याकडे कांदा लसूण मसाला आहे, हा मी एव्हरेस्टचा कांदा लसूण मसाला वापरते. तुम्ही तुमच्या ठेवणीतला कोणताही कांदा लसूण मसाला वापरू शकता. तर इथं आमचा घाटी मसाला आहे तो घालते.
मसाला चांगला मिक्स करून घेतला. मसाला चांगले शिजले की त्याच्यामध्ये जे आपण मिक्सरला वाटून घेतलेलं भांडं होतं त्याच्यामध्येच पाणी घालून, हे मी पण गरम पाणी घालते. शक्यतो कुठलीही भाजी करताना, रस्सा भाजी करताना गरम पाणी घालायचं, त्याने तरी छान येते आणि भाजी लवकर शिजली जाते. आता तेल सुटलेलं आहे मसाल्याला, त्याच्यामध्ये जो आपले मूग होते मोड आलेले ते घालायचे, सगळीकडे मिक्स करून घ्यायची. आता तुम्ही म्हणाल हे मी कुकरला का शिजवून नाही घेतलं अगोदरच, मग भाजी लवकर शिजली असते. पण प्रोटीनवाल्या ज्या गोष्टी असतात त्या तुम्ही भाजल्या जास्त किंवा असं कुकरला वगैरे शिजवून घेतल्या तर त्याचं सगळं प्रोटीन निघून जातं, जीवनसत्व निघून जातात. म्हणून मी कडधान्य असे कढईतच शिजवते. नंतर गरम केलेलं पाणी घातलं, जवळजवळ मी 2 ग्लास पाणी घालते आणि सगळीकडे मस्त असं मसाला मिक्स करून घेतलेला आहे पाणी घातल्यानंतर. आता एक 10-15 मिनटं चांगली दणकून उकळी काढायची त्याला, म्हणजे आपला मूग चांगला शिजला जाईल. मीठ घालायचं, मीठ सगळीकडे मिक्स करायचं. बघा आताच तरी आलेली आहे, अजून आपल्याला उकळी काढायची आहे. 10 मिनिटांनी बघू शकता भाजी आपली शिजलेली आहे, मूग पण एकदम मस्त असं शिजलेलं आहे. बघू शकता मूग एकदम मऊ शिजलेला आहे. मूग शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे तुम्ही कुकरला नाही उकळून घेतला तरी चालतो. मस्त अशी तर्री आलेली आहे. परतून गार्निशिंगसाठी कोथिंबीर घातली, बारीक चिरलेली कोथिंबीर घातली, कोथिंबीर सगळीकडे मिक्स करून घेतली. आता सर्व करताना परत एकदा मी गरम करून घेतलेला आहे रस्सा. तयार झाली आपली झणझणीत अशी मुगाची मिसळ. तुम्ही जर kanchan chavan vlogs चॅनलला नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड होईल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर ती तुम्हाला येईल आणि तुमचा कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. एका प्लेटमध्ये मी आधी रस्सा घातलेला आहे, त्याच्यावरती फरसाण घातलेला आहे. हे मिक्स फरसाण आहे, तिखट आणि मिठाचं असं मिळून. तर त्याच्यावरती कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा आणि वरतून लिंबू पिळायचं. कांदा आणि कोथिंबीरने एकदम मस्त अशी चव येते, नक्की ट्राय करा. धन्यवाद.